दौऱ्याच्या नावावर माध्यमातनं दाखवण्यात आलं. खरं म्हणाल तर कोकणामध्ये आमच्याकडे एक दशावतार म्हणून कार्यक्रम होतो, ज्याला दशावताराला आम्ही आणखीन एक शब्द काय म्हणतोय, आणि या दशावतारासाठी जो कार्यक्रम केला जातो तो रात्रीचा असतो. पण कालच्या उबाठाचे प्रमुख गेले होते, ते नाक्या नाक्यावर येऊन, ज्याला आपण चौक सभा म्हणतो, तशा कोकणातल्या ह्या दशावताराचा कार्यक्रम करून ते आले. पारंपरिक पद्धतीने दशावतारवाले पण चांगलं बोलतात, धार्मिक अगोदरचे झालेल्या कार्यक्रमांविषयी सांगितलं जातं, पण यांनी गेल्यानंतर जे अपशब्दांची फक्त एकच धारा चालू होती, शिव्या घालणं, शिव्या, शाप, हे असंच करत फक्त ती एक कोकणातनं काहीतरी बोलत बोलत ते आले. कोकणातील बहुसंख्य लोकांकडनं आलेले आक्षेप की एखादी व्यक्ती कोकणच्या बाहेरची येते, कोकणामध्ये जे कोकणातलेच सुपुत्र आहेत, ज्यांनी आपलं कामकाज आणि राजकीय कामात असताना आपली प्रतिष्ठा वाढवली, जे अगदी नगरसेवकापर्यंत केंद्रामध्ये मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, महाराष्ट्रामध्ये मंत्री म्हणून मंत्रिमंडळात राहिले, त्यांनाही लोक वर्षानुवर्ष तिकडे मानणारी आहेत, त्यांना मतदान करणारी आहेत आणि त्यांनाच जाऊन त्यांच्याच भूमीत जायचं, कोकणच्या भूमीत, आणि त्यांनाच शिव्या घालून यायचं, हे कोकणवासियांना न जमलेलं, न पटलेलं आहे. आणि त्याहीपेक्षा जे अठ्ठेचाळीस लोकसभा, कारण आपण म्हणतो लोकसभेच्या निवडणुका लागतील, यांचा कालच्या ज्या सभा झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मधील एक लोकसभेचा निर्णय हा आमच्या बाजूने लागला असं आत्ताच जाहीर करायला हरकत नाही. एवढ्या खालच्या लेवलच्या त्या सभा झालेल्या होत्या. लोकांचा निर्णय आणि लोकांची मतं पक्की झालेली आहेत. कारण त्याच्यातनं दोन गोष्टी दिस दिसत आहेत. खरे तिकडचे सुपुत्र कोण? बोलताना त्यांनी सांगितलं की मी बाळासाहेबांचा सुपुत्र. तुम्ही सुपुत्र की कुपुत्र हे जनतेने बोलायचं असतं, स्वतः बोलायचं नसतं. खरे कोकणातले सुपुत्र कोण निघाले तर नारायण राणे साहेब निघाले, मुख्यमंत्र्यापर्यंत गेले, कॅबिनेट आता केंद्रामध्ये मंत्री झाले, नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, केसरकर साहेब आहेत. तुम्ही त्यांच्याच त्या विधानसभा क्षेत्रामध्ये जाता आणि त्यांच्याच विषयी बोलताय. ओ ज्या माणसाने तुम्हाला म्हणजे काल केसरकर साहेबांसारखी एखादी शांत व्यक्ती ही पण सांगते की मंत्रिमंडळात मला जाण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागले, माझी जमीन विकून मला पैसे द्यावे लागले, याच्यापेक्षा तुम्हाला लांछन ते काय असावं? आणि त्यांच्याच विषयी तुम्ही वाईट बोलून येताय. उदय सामंत उदय सामंत हे महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आहेत, त्यांनी आपल्या कामकाजातनं एवढ्या वेळा ते निवडून आलेले आहेत. दरवेळी त्यांना मिळत असलेली मतांची संख्या वाढत आहे, त्यांच्याच रत्नागिरीला जायचं आणि त्यांच्याच विषयी बोलायचं. मी उद्देश त्याच्यामधनं एकच दिसलाय की ज्या शिवसेना प्रमुख किंवा बाळासाहेब ठाकरे यांच्या यांनी जे शिवसैनिक घडवले, त्यांच्यावर ज्यांनी काम केलं, त्यांच्यामुळे जे निवडून आले त्यांना हे शिव्या घालतात. याचाच अर्थ शिवसेना प्रमुखांच्या प्रत्येक शिवसैनिकाला ही व्यक्ती शिव्या घालते असं म्हटलं तर ते खोटं ठरणार नाही. आणि दुसऱ्याच्या कर्तृत्वावर बोलताना आपण आपल्या कर्तृत्वावर बोलायला पाहिजे. तरी काल काहीतरी म्हणाले की आंब्याची पेटी आणि एक नासका निघाला तर तो बाजूला काढावा लागतो, म्हणून आम्ही गेट आउट केलं. हो, तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे. चाळीस लोकांची ही जी पेटी होती आमदारांची निवडून आलेली, त्यांनी तुम्हाला मुख्यमंत्री पदावरनं गेट आउट केलंय. हे पुऱ्या महाराष्ट्राने बघितलंय, पुऱ्या देशाने बघितलंय. म्हणजे कळत नाही एवढा आघात झाल्यावर किंवा अशी परिस्थिती आहे, आपल्याला भरलेल्या ताटावरनं मुख्यमंत्री पदावरनं उचलून बाजूला कोणीतरी फेकलंय म्हणून एवढा डोक्यावर परिणाम व्हावं अशी मला कला महाराष्ट्रातली पहिली व्यक्ती असेल. बरं, एवढं करून तुम्ही कोकणामध्ये माझी जनता माझी जनता म्हणून सांगितलीत. माझ्याकडे एक प्रूफ आहे. नाणारची रिफायनरीसाठी मुख्यमंत्री म्हणून असताना एकीकडे कोकणात जाऊन सांगायचं आम्ही लोकांबरोबर आहोत, आणि नाणार नको म्हणून पंचवीस किलोमीटर अंतरावर बारसूसाठी परवानगी दिलेलं हे त्यावेळी मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांचं पत्र आहे. म्हणजे त्याच जनतेसमोर जायचं, त्याच जनतेला जाऊन सांगायचं आम्ही तुमच्या बरोबर आहेत, आणि इकडनं मात्र पत्र द्यायचं. ओ, मग न्यायचंच होतं कोकणामध्ये तर कुठचं तरी चांगली एक दोन हॉटेल्स घेऊन जाऊ शकला असता तुम्ही. I P O होते, बी पी ओ होते, I T park होतं. तुम्ही आजपर्यंत कोकणात जाऊन जी भाषणं करता ते कोकणच्या जनतेसाठी आपण मागच्या तीस पस्तीस वर्षात काय केलं? राणे साहेबांचे आभार मानेन, कारण चिपीसारखा एअरपोर्ट होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, सी वर्ल्ड बनवण्यासाठी प्रयत्न केले, ते यांनी थांबवलं. नाणारसाठी नाणार होणार म्हटल्यानंतर ताबडतोब इकडे सांगायचं गुजरातला सगळे उद्योग चाललेत, आणि नाणारमध्ये जमिनी घेणारे मात्र कोण होते? हे मी सभागृहात असताना नावं दिली होती. एकवीस लोकांची मी लिस्ट तेव्हा दिली होती, गुजराती आणि मारवाडी लोकांच्या नावावर सातबारा झाले होते, आणि तेव्हा उद्योगमंत्री हे सुभाष देसाई होते. एकीकडे बोंब मारायची, इकडनं उद्योग बाहेर चाललाय, आणि आपण मात्र कोकणामध्ये त्यांना आणून जागा जमिनी द्यायच्या. हे उद्योग कोणी केले आणि या उद्योगासाठी पैसा कोणी घेतला?
हे केमछो वरळीसारखं आहे. म्हणजे स्वतःला मिळताना आणि मिळवण्यासाठी कोकणवासियांचा फक्त वापर आणि वापर करण्यात आला, या पलीकडे दुसरं काम कुठचंही करण्यात आलं नाही. कोकणवाल्यांनी भरभरून प्रेम केलं, पण ते बाळासाहेबांवर केलं, उद्धव ठाकरेंवर नाही. त्यामुळे प्रत्येकाला फक्त जायचं, शिवीगाळी करायची, मोठमोठाले काहीतरी शब्द वापरायचे, लोकांच्या मुलांवर केसेस घ्यायला लावायचे, मनगट ताकद ही ता अशी अशी काहीतरी शब्द वापरायचे, पण या पलीकडे ही व्यक्ती काही करू शकली नाही. त्याच्यामुळे कालचं ज्या ज्या ठिकाणी मला वाटतं जसं ह्यांनी कोकणात केलंय तसं प्रत्येक मतदारसंघात यांना जर फिरवले तर खात्री आहे हे सगळे मतदारसंघामधनं पुन्हा जे निवडून येणारे लोकसभेसाठी असतील हे सगळे उमेदवार भाजप आणि शिवसेना आणि आता असले राष्ट्रवादी यांच्या बरोबरचे येतील. फक्त ह्यांना सगळ्या मतदारसंघामध्ये इकडे जाऊन फिरवावं लागेल. आता त्यांनी दुसरं पण एक केलंय, राम मंदिराचा कार्यक्रम सांगतात. राम मंदिराच्या कार्यक्रमाच्या वेळी, प्राणप्रतिष्ठेच्या वेळी आम्हाला निमंत्रण मिळालं नाही म्हणून इकडे आव आणली, मीडियासमोर सांगण्यात आलं, चार पाच दिवस ती बातमी चालवण्यात आली. एकीकडे नाराजी दाखवायची आणि दुसरीकडे बीजेपी बरोबर आम्ही पण काम करायला तयार आहोत अशा पद्धतीच्या बोलण्यासाठी माणसं दिल्लीला जात आहेत आणि ती बोलतायत. म्हणजे मागच्या दरवाजाने कसं यायचं ह्यांना विचारा. मागे पण मुख्यमंत्री होताना मला मंत्रिपद नको, मुख्यमंत्री नको, काहीच नको असं म्हणायचं आणि मुख्यमंत्री व्हायचं. मुख्यमंत्री होण्यासाठी मला अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद द्या हे पण यांनीच मागायचं, ते नाही दिलं म्हणून दुसऱ्याबरोबर जायचं. आता जाऊन भाजपाच्या विरोधात, पंतप्रधानांच्या विरोधात, शिंदे साहेबांच्या विरोधात बोलायचं आणि दिल्लीला मात्र निरोप असे पाठवायचे, दिल्लीमध्ये आपली माणसं पाठवायची की जी त्यांच्याकडे बोलतायत की आम्ही पुन्हा भाजपाबरोबर जुळवून घ्यायला तयार आहोत. हे खरं आहे की खोटं आहे हे प्रवक्त्यांना त्यांच्या विचारा आणि उद्या सकाळी दहा वाजता सांगा म्हणावाय. याचे आणखीन त्याला काही प्रूफ देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. एक मुद्दा त्यांनी वारंवार सांगितलाय माध्यमांसमोर मागच्या दोन तीन दिवसामध्ये की गुंडांसोबतचे फोटो. मंत्री म्हणून काम करत असताना आजही जर इकडे काही मंत्री किंवा कोणी आमच्या ऑफिसला जेव्हा येतात, प्रत्येक जण माणूस येतो, आपला फोटो काढतो, त्यांच्याशी बोलतोय, काही निवेदनं देतोय. तेव्हा आपण मंत्रिमंडळामध्ये हे तर विचारत नाही हा गुंड आहे की कोण आहे, प्रत्येक मंत्री त्यांना विचारत नाही. हा आता हा कोण आहे तसंच जर होतं तर मग बडगुजर कोण आहेत, कारण ते तुमचे पदाधिकारी होते.
त्याने ते सलीम कुत्ताबरोबर डान्स वगैरे केला असेल की ती पार्टी अटेंड केली तर त्यांनी बघायला पाहिजे ती. त्याच्यानंतर ललित पाटील कोण, ड्रग्ज माफिया, त्याला तर तुम्ही ते काय मनगटावर बांधतात, शिवबंधन, ते बांधतानाचे फोटो आहेत, त्याला म्हणतात गुंडांना बोलवलंय म्हणून. कोणी कोणाच्या वाढदिवसाला किंवा कोणतरी गर्दीमध्ये जाऊन एखादा बुके दिला तेवढाच फोटो काढून दाखवण्यापेक्षा. आणि वाझेंचं काय होतं, तो तो भयानक प्रकार होता, ज्याला तुम्ही प्रवक्ता नेमला आणि तोच जाऊन अंबानींच्या घराच्या खाली स्फोट घडवण्यासाठी घडवतोय, त्याला म्हणतात गुंडांची टोळी. झालेले स्वतःचे प्रकार असे झाकता येणार नाही. पण याचा अर्थ भाजप आमदाराने जो गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये केला त्याचं समर्थन करता येणार नाही. त्याच्यावर जी जी ॲक्शन व्हायला हवी होती ती पोलिसांनी केलेली आहे, त्याच्यामध्ये कोणी कोणाची बाजू घेतलेली नाही. महाराष्ट्रातले असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत याही पद्धतीचं सांगण्यात आलं. पण त्याचवेळी एकही दिसतंय, काही लोकांनी असंही केले, हत्या झाल्यानंतर त्याची आत्महत्या दाखवण्याचे प्रकार हे पण झाले नाहीत. कारण नाहीतर मग सुशांत सिंगची काय होती, दिशा सालियनची काय होतं? आत्ताच्या सरकारमध्ये हत्या झाली असेल, हो ती हत्या आहे, गोळीबार झाला हो तो गोळीबार आहे, घ्या आमदार असेल, खासदार असेल, कोणी असेल, आतमध्ये टाकला गेलाय. मग त्यावेळच्या त्या दोन मंत्र्यांना दिशा सालियननी आत्महत्या म्हणून दाखवलीत, खरी हत्या असून आत्महत्या दाखवलीत का तुम्ही असं दाखवलं नाही? धारिष्ट आणि त्या दोन मंत्र्यांना आतमध्ये टाकलं. कोण दोन मंत्री होते त्या रात्री तिकडे? याला म्हणतात कायदा सुव्यवस्था सांभाळणं. तुम्ही तेव्हा सांभाळायला हवी होती, तुम्ही त्याला हत्येला आत्महत्या दाखवून त्याच्यातनं पळवाट काढली आहे. आज ना उद्या ते पण उघड होईल. आणि जे उबाठाचे पक्षप्रमुख वारंवार सांगतायत हत्या आणि याच्याविषयी बोलतायत, मी तर म्हणेन शिवसेनेच्या जन्मापासनं कॉम्रेड कृष्णा देसाई यांच्या हत्येपासून रमेश मोरे असतील किंवा शेवटची जयंत जाधव असेल, इथपर्यंतच्या हत्येंचा इतिहास जर मांडला ना तर रस्त्यावरून तुम्हाला फिरणं म्हणावं कठीण होऊन जाईल. आमदार रमेश मोरेंची हत्या कोणी केली, कशासाठी केली, काय झाली, उघड व्हायला हवं. जयंत जाधव यांची हत्या करण्याचं काय होतं ते उघड व्हायला हवं. अशा अनेक हत्या आहेत. आणि अगदी आत्ताची असले सुशांत सिंग असेल, दिशा सालियन असेल, म्हणजे हे हत्यासत्र काय होतं, हे सरकारमधलं कायदा सुव्यवस्था कशी सांभाळली जात होती, उबाठाचे प्रमुख त्यावेळी काय करत होते. पण तरीही मी सांगेन, राज्यामध्ये त्यांनी केलंय म्हणून इकडे काहीतरी व्हावं आणि त्याला सपोर्ट द्यावा, पाठिंबा द्यावा असं होणार नाही. म्हणून यावेळी जी कार्यवाही व्हायला हवी होती ती कार्यवाही झालेली आहे. पण माझा माध्यमांसमोर वारंवार जाऊन खोटं बोलणं, माध्यमांसमोर आणि लोकांसमोर जाऊन खोटं माहिती देणं, आणि कोणालाही पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, एकेरी भाषेत बोलणं याच्यावर उबाठाच्या पक्षप्रमुखावर आणि त्या प्रवक्त्यावर कारवाई व्हावी ही त्याच्यातनं आमची मागणी राहील.
प्रवक्ते म्हणजे संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की चोऱ्यामाऱ्या करणाऱ्या दरोडेखोरीकडून ऐरेगैरेच्या हाती पक्ष दिला जातोय कालच्या घटनेनंतर.
चोऱ्या माऱ्या आणि दरोडे करणारे होते ज्यांनी पत्राचाळमधनं मोठ्या प्रमाणात दरोडा टाकलाय, त्याचा एफ एस आय आणि त्याचं टोटल डिटेल मी मांडू शकेन. किती एफ एस आय क्रिएट झाला, किती एकर जागा होती, चौदा वर्ष लोक बाहेर का राहिली, त्याला म्हणतात दरोडा. दरोडा तो आहे, त्याचं कधीतरी स्पष्टीकरण द्यावं. आणि त्या प्रवक्त्यांनी तर बोलूच नये, कारण जे स्वतः बेलवर आहेत पुन्हा कधी जाऊ शकतात जेलमध्ये, त्यांची सुटका झालेली नाही, ते निर्दोष मुक्तता झालेली नाही. जो स्वतः माणूस बेलवर आहे, टेम्पररी बाहेर आहेत, त्यांनी दुसऱ्यांवर आरोप करू नये. आणि दुसऱ्यांवर गुंडांचंच जर बोलायचं असेल तर आमच्या मनसेचे देशपांडे त्यांच्यावर सकाळी वॉकला गेल्यानंतर शिवाजी पार्कवर ज्यांनी अटॅक केला होता, ज्यांनी त्यांना मारलं होतं, ते कोणी आणले होते, कुठून आले होते, का त्यांच्यावर केला होता असा अटॅक, का हल्ला झाला होता? म्हणजे आपण गुंडगिरी करत राहायची, काहीच आपल्याला मिळत नसेल तर दुसऱ्याकडे गुंडांची बोटं दाखवायची, तर त्यांनी हे धंदे करू नये.
तर संजय राऊतांनी पुन्हा आज एक फोटो ट्विट केलाय मुख्यमंत्र्यांबरोबरचा, गुंडाचा फोटो ट्विट केलेला आजही, आणि सांगितलं यांची हिस्ट्री पुन्हा काही वेळात, काही दिवसात बाहेर काढू.
एक गोष्ट साहजिक आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ही व्यक्ती अठरा तास, सतरा तास, पंधरा तास काम करते, लोकांमध्ये फिरतायत, लोकांमध्ये जातायत, वेगवेगळ्या ठिकाणी फिरतायत, वेगवेगळ्या ठिकाणी जातायत, अनेक लोकांना भेटतायत, कामानिमित्त असेल, त्याचबरोबर असलेली विकासाची कामं असतील, कोण आजारी असेल तर त्याच्या लहान मुलाला पण ते भेटतायत. जाणारी प्रत्येक व्यक्ती त्यांच्यावर फोटो मला कधी काढता येईल अशा पद्धतीने आहे. सकाळी दहा वाजता पण तोच प्रकार आहे आणि रात्री दोन अडीच तीन वाजता पण तोच प्रकार आहे. त्यामुळे शिंदे साहेबांविषयी ते जे काय बोलतायत, कोणाबरोबर फोटो काढलेत आणि काय उभे राहिलेले आहेत, जे घर कोंबडे होऊन घरामध्ये होते त्यांच्याबरोबर फोटो काढताना फक्त हम दो हमारे दो एवढेच फोटो निघू शकतात, बाकी फोटो निघू शकत नाही. आणि जर तसे फोटो असतील त्यांनी करताना स्वतःची कृत्य मोठमोठी केली आहेत. म्हणून मी म्हणालो, याच राज्यामध्ये हत्या झाल्यानंतर आत्महत्या दाखवणं हा मोठा पराक्रम त्यांनी घरात बसून केलेला आहे. ते शिंदे साहेब या पद्धतीने काम करत नाहीत आणि शिंदे साहेबांना असं करण्याची गरजही भासणार नाही. एवढं लोकप्रियतेच्या शिखरावर पोचलेली ती व्यक्ती आहे.
पावसकर, काल मनसेच्या नेत्यांची एकनाथ देवेंद्र फडणवीसांच्या घरी मिटिंग झाली. काय नक्की होतंय, काय राज ठाकरे येत आहेत सोबत, काय ठरलं?
जे भेटले ना, त्यांनी राज राज ठाकरेंचे एक पत्र घेऊन भेटले. तीन मोठे नेते होते मनसेचे. महायुतीच्या चर्चा सुरू झाल्या. तुमच्यासोबत काही बोलणं झाले त्यांचं राज ठाकरे?
याबाबतची चर्चा करण्याचा अधिकार पक्षप्रमुख या नात्यानं शिंदे साहेबांचा असेल. याच्याविषयी आत्ता माहिती द्यायला आपल्याकडे किंवा त्या पद्धतीची कुठची चर्चा झालेली आहे असं माझ्यापर्यंत तरी काय आलेलं नाही आहे. कोणी कोणाला जाऊन भेटावं, विकास कामं लोकांची करण्यासाठी मनसेचे पदाधिकारी हे जाऊन भेटले असतील, मुंबईतली कामं असतील, राज्यामधली कामं असतील, याचा अर्थ फक्त निवडणुकांपुरतंच काम आहे असं नाही आहे. ही लोकं जाऊन भेटलीत, ही इतर लोकांची कामं करण्यासाठी भेटलेली आहे. पण आपल्याकडे एक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, फक्त माझं आणि माझ्या कुटुंबाचं काम असेल तरच दुसऱ्याला जाऊन भेटणं हा जो प्रकार आहे ह्याच्यातनं सगळेच बाहेर पडलेले आहेत.
तुम्हाला धमकीचे जे मेल आले त्याचा काय पुढे फॉलोअप झाला? काही अतिरिक्त सुरक्षेची मागणी तुम्ही केली आहे का शासनाकडे, की मान्य केली?
मी माझ्याकडे यापूर्वीही पत्र जी आली आहेत, यापूर्वी फोन जे आलेत आणि आता आलेलं मेलवरचं, हे सर्व मी कायदा सुव्यवस्था जॉईंट सी पीना दिलं, शिवाजी पार्क पोलीस स्टेशनला दिलं. काल त्यांनी जी व्यक्ती पोलीस स्टेशनला आणली होती तिचं वय आहे शहात्तर वर्ष, त्यांना मराठी पण व्यवस्थित बोलता येत नाही, विचारे म्हणून आहेत, हात थरथरत होते, ते मेल करू शकत नाही. ते म्हणाले हो माझ्याकडनं चुकून झालंय, पण हा मेल त्यांच्याकडनं झालेला नाही, हा मेल कोणीतरी त्यांचा वापर करून केलेला आहे, आपण त्याच्यावर पण चौकशी चालू आहे.
ते पण विचार यांना उभं करणारा कोणी आहे का, की कोणाकडनं या सगळ्या गोष्टी केल्या जातात? कारण गंभीर गोष्ट आहे की कोणाला तरी आणून उभं केलं जातं.
धमकी
पोलिसांच्या तपासातला कमजोर दुवा म्हणावा काय?
मी कमजोर दुवा नाही म्हणणार, पण पोलिसांना पण कालावधी द्यायला पाहिजे. अशा घटना ज्यावेळी होतात तुम्ही मातोश्रीवर एक शब्दही बोलू नका. गद्दार वगैरे हे जे शब्द वापरून नंतर शिव्या कर शिव्या घालणं, हे घर बसल्या जे कार्यक्रम करणं आहे ना ते करू नका. मैदानं भरपूर जी मोकळी आहेत, या ना कधीतरी मैदानामध्ये चर्चा करण्यासाठी या, अगोदर काय कामं केली त्याच्यावर या. आणि त्याचबरोबर एक मुद्दा जो राहतोय की नेहमी माझा बाप चोरला बाप चोरला म्हणून सांगितलं जातं. ओहो, महात्मा गांधींच्या परिवारातील लोक पण असं कधी म्हणत नाही की आमचा बाप चोरलाय. हयात नसलेल्या बापाचे फक्त विचार पुढे घेऊन जातात लोक, त्यांच्या विचाराच्या संदर्भात पुढच्या पिढीला त्यांचे विचार कळावे, त्यांनी जे सॅक्रिफाईस केले ते त्या पिढीला कळावं म्हणून त्यावर करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परिवार कधीच नाही बोलला की माझा बाप चोरलाय. इकडे फक्त बोललं जातंय बाळासाहेब ठाकरेंविषयी, शिवसेना प्रमुखांचा एक एक पुत्र बोलतोय. म्हणजे आपल्या बापाचे विचार पुढे चालावेत, त्यांचे विचार पुढे घेऊन जाणारे कोणतरी असावेत. तुम्हाला स्मारकं हवी आहेत, पण ती स्मारकं फक्त जागेसाठी हवी आहेत की तुम्हाला खरोखर त्यांच्याविषयी प्रचार प्रसार पुढच्या पिढीला व्हावं त्यासाठी हवी आहे?
ही पहिला पुत्र असा असेल किंवा पहिला त्यांचा असलेला एक कोणतरी वारसदार म्हणून सांगतोय, एकसारखी छाती बडवून बाप चोरला बाप चोरला, कोणीही बाप चोरलेला नाही, पण त्यांचे विचार पुढे घेऊन जात आहेत. आज महात्मा गांधींचे विचार देशामध्येच नाहीत, जगभरामध्ये लोक घेऊन गेली आहेत. काय चोरलाय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ह्या आपल्याच देशामध्ये नाही, जगभरामध्ये घेऊन गेलेत. लंडनला पण त्यांचं स्मारक विषय बनवण्याविषयी चाललंय. पण त्याचबरोबर बाळासाहेबांचे विचार हे महाराष्ट्रापुरतेच नाहीत, देशभरात नाही विदेशात पण जावेत, अशा विचाराची नवीन पिढी आहे आणि ती करते. तुम्हाला काय पाहिजे? स्मारक. स्मारकावर कोण? मी, माझा मुलगा आणि बाकीचे. कशासाठी? ओ तुम्ही मोठ्या दिलाने सांगायला पाहिजे होतं, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक होतंय, त्याच्याविषयी आमच्या परिवारातला कोणी घेऊ नका, पण भव्य दिव्य स्मारक होऊ द्या, पुढच्या सर्व पिढींना ते बघायला मिळू दे, ही भावना असायला हवी होती. शिंदे साहेबांची भावना ती आहे आणि म्हणून सर्व आत्ता असलेले राज्या राज्यातनं लोक जे आपण बघताय, जे पदाधिकारी त्यांच्याकडे आले, या एकमेव उद्देशाने सर्व एकत्रित आलेले आहेत. आता तरी समजून घ्या म्हणावं, बस झाल्या प्रॉपर्ट्या प्रॉपर्ट्या जमवणं बंद करा आता.
सर, प्रत्येक वेळी गुन्हेगारी विश्व बोललं जातं, सावंतांनी पण आरोप केले, उद्धव ठाकरेंनी पण आरोप केले गुन्हेगारी विश्वात, मुख्यमंत्रीच्या काळात गुन्हेगारी झाली. परंतु जसे तुम्ही आता दिशा सालियन आणि सुशांत सुशांत केसचा उल्लेख केला, याचा काय पुढे फॉलोअप होणार काय? याचा काय पुढे बाहेर काढणार का? तुम्ही काय मागणी करणार का?
आमच्या यापूर्वी पण आम्ही ह्या मागणी केलेली आहे. सीबीआयकडे जी एन्क्वायरी आहे बंद झालेली नाही. काही लोकांना असं वाटतंय की सध्या कुठचा तपास होत नाही आहे म्हणून सगळी बंद आहे. ज्यावेळी याचा तपास चालू होतो त्यावेळी भावनिक आवाहन केलं जातं की शिवसेना प्रमुखांमुळे मोदी साहेबांची खुर्ची राहिली, नाहीतर तेव्हा मोदी साहेब खुर्चीतनं उतरले असते, मग आमच्या मुलाला त्रास का? अरे पण जर हत्या असेल तर सांगा स्पष्ट हत्या आहे म्हणून, त्याला आत्महत्याचं रूप का देत आहे? जे असेल ते स्पष्ट आहे. मग तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने मी म्हणेन चांगली व्यक्ती ती म्हणावी लागेल, जे स्वतःविषयी सांगतात हो माझ्या हातून चूक झाली आहे, केलंय मी. तुम्ही कधीतरी तर समोर येऊन सांगा मीडिया समोर, आणि खरं कधीतरी तर बोला. त्या कोकणवासी भोळे भाबडे आहेत, चांगले आहेत, त्यांना किती वेळा बोलणार आहात तुम्ही? काहीही कधी दिलेलं नाही, एक उद्योग दिलेला नाही. बिचारा आजही कोकणवासी तुमच्याकडे नोकरीसाठी येतोय.
तर तुम्ही मागणी करणार का? ठोस मागणी करणार का याची चौकशी कडक झाली ते?
याची चौकशी केंद्र सरकारने ज्यावेळी सीबीआयकडे दिलंय, सीबीआयने ह्याची चौकशी करावी आणि एकदा पूर्णत्वाला न्यावं. ही खरोखर हत्या आहे की आत्महत्या आहे, ही पूर्णत्वाला न्यावं.
दुसरा मुद्दा, गणपत गायकवाडांना विषय जो झाला, फायरिंग चुकीचं आहे तुमचं असं म्हणणं आहे. तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे विनंती करणार आहात का की अशा प्रवृत्तीच्या आमदारांना पुढच्या निवडणुकीत तिकीट देऊ नये, अशी काही मागणी तुम्ही करणार आहात?
नक्कीच होणार आहे, ह्याला मागणी करण्याची गरजही लागणार नाही. ज्यांनी अशा पद्धतीचं कृत्य केलंय आणि तेही पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये ज्यावेळी अशा पद्धतीचं कृत्य झालंय, ही मला वाटते पहिली घटना असेल राज्यामध्ये आहे की देशामध्ये कल्पना नाही, पण ही पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनच्याच आतमध्ये जाऊन जर त्याची फायरिंग झाली आहे आणि त्यात सिद्ध, पहिल्याच वेळी मी बोललो, सिद्ध करण्यासारखं काही नाही आहे, सगळं तुमच्या स्क्रीनवर आलेलं आहे, सीसीटीव्ही फुटेजमध्ये आहे. त्याच्यामुळे अशा माणसांना पुन्हा तुम्ही देऊ नये याबाबत मीच का मागणी करायला पाहिजे, राज्यातले सगळे नागरिक करतील. समस्त नागरिक सुज्ञ नागरिक आहेत, राज्याचे नागरिक हे सुज्ञ आहेत, सुसंस्कृत आहेत, त्यामुळे हा प्रकार असा सहन केला जाणार नाही. पण त्याचबरोबर हत्या झाल्यानंतर त्याला आत्महत्या दाखवले गेले, हे पण प्रकार सहन केले जाऊ नये.
सर अ, हाँ <laughs> सर, हिंदी में जानना चाहेंगे. हिंदी में तीन सवाल है. अ, एक तो फिलहाल महाराष्ट्र में एक महत्वपूर्ण मुद्दा दिखाई दे रहा है सिख समुदाय को लेकर. नांदेड़ में जो गुरुद्वारा के बारे में कैबिनेट में डिसीजन हुआ, इस बारे में अब सिख समुदाय नाराज है. सर, क्या कहेंगे? उन्होंने एकनाथ शिंदे के नाम को लेकर जो है वो ट्वीट भी किया है और कहा भी है कि सिख समुदाय की भावनाओं को ना दुखाए.
जाहिर है सिख समुदाय हो या और भी कोई ऐसे ही जो मंदिर उसके बारे में जो आके मिलते हैं, अगर कैबिनेट डिसीजन हुआ है तो उसके ऊपर वो आके मिल सकते हैं, गवर्नमेंट के पास वापस जाके बोल सकते हैं, उसमें क्या करना सुझाव दे सकते हैं। जिसको हम लोग हमेशा बोलते हैं, कोई भी प्रस्ताव आने के बाद उसके ऊपर सजेशन एंड ऑब्जेक्शन लेते हैं, वो सजेशन उसके कंसिडर किए जाएंगे। उसके लिए कोई इतना ट्वीट करके या नाराजी देके कुछ फायदा नहीं है, उनकी भी सुनवाई होगी और उसके बाद डिसीजन होगा।
सर, इसी बारे में उनका ये भी कहना है कि सरकार ने जो है वो धार्मिक मामलों को लेकर सिख समुदाय के पूरे धर्म के बारे में जो है वो कोई भी डिसीजन ना ले, क्योंकि ये हमेशा हमारे समाज का और धर्म का मामला है.
एक बात जाहिर है, जितने भी जो मंदिर, मस्जिद या अभी राम मंदिर का प्रोग्राम देखने के बाद आपको पता लगेगा कि गवर्नमेंट यही चाहती है, चाहे वो सेंट्रल गवर्नमेंट हो या स्टेट गवर्नमेंट हो, यही चाहती है कि वहां पर आने वाले हर एक जो लोग भाविक लोग हैं उनको सुविधा मिले और उस सुविधा मिलते वक्त कुछ तो उसके ऊपर लॉ एंड ऑर्डर के लिए होगा, कल सिक्योरिटी पर्पस के लिए होगा, कल फाइनेंस के बारे में होगा, तो उसके ऊपर शासन का या गवर्नमेंट का कुछ तो कंट्रोल होना चाहिए। नंबर कितने होने चाहिए सदस्य, कौन इलेक्टेड चाहिए, कौन सिलेक्टेड चाहिए, It is a different issue. उसके लिए कभी भी जाके ट्रस्ट जाके उनके साथ डिस्कस कर सकते हैं, गवर्नमेंट के साथ, उनका अधिकार है, वो करेंगे भी, मुझे ऐसा लगता है वो करेंगे।
ठीक. सर, दिशा सालियान के मामले को लेकर जिस तरह बीजेपी सवाल खड़े कर रही है, क्या शिवसेना भी इसी मामले को लेकर जांच होने की बात करेगी, मांग करेगी कि सीबीएस इस बारे में जो है वो कोई बातचीत करे?
एक बात जाहिर है, गायकवाड़ जैसे आमदार पुलिस स्टेशन में जाके फायरिंग करते हैं, जैसे आप लोगों ने भी बोला कि आप ये इलेक्शन में खड़े नहीं होने चाहिए, उन्होंने इलेक्शन नहीं लड़ना चाहिए, ये जैसे आप बोल रहे हैं, उसी तरह कोई भी अगर मिनिस्टर होते वक्त एम एल ए था, विधायक होने के बावजूद भी दो दो लोग दिशा सालियन की हत्या हो गई तब वो स्पॉट पे थे, तो उनको भी तो पाबंदी लगनी चाहिए। उन्होंने उनको भी इलेक्शन के लिए खड़ा नहीं होने चाहिए, उसके लिए भी कुछ तो पाबंदी लगाए, और वो पाबंदी लगाने के लिए सी बी आई ने अपना डिसीजन देना चाहिए। सी बी आई अगर डिसीजन फाइनल देंगे तो हमें पता लगेगा ये हत्या थी, ये आत्महत्या थी। इसको हत्या को आत्महत्या दिखाई गई है, ये सुसाइडल बनाया गया है। तो इस वक्त के उस वक्त के हमारे चीफ मिनिस्टर कौन थे, वो भी इन्वॉल्व है क्या उसमें, उनकी इन्वॉल्वमेंट है क्या, खुद के बेटे को बचाने की कोशिश की गई है क्या, ये सब जांच होनी चाहिए। और वो भी जांच फास्ट होनी चाहिए, पेंडिंग मत रखो, जल्दी से जल्दी उसका डिसीजन लगाओ।